Ram Ram मंडळी, Home minister Ajay या यूट्यूब चॅनल मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आम्ही सातारकर आहोत. हे बघा, हे आमचे राजेश कदम पुढारे यांचं येत्या पस्तीस डिसेंबरला लग्न करायचं आहे. आणि आमचे संतोष दादा, वाटते का यंग ब्रिगेड मॅन आहे, कसं आहे वाटते का पन्नास प्लस आहे माणूस? हा नाच खोडा एक नंबर. आज चाललोय आम्ही गणपती बाप्पा आणायला. आपल्या घरी सगळ्यांच्या गणपती बाप्पा आणायला. सर्वांना Ganesh Chaturthi च्या खूप खूप शुभेच्छा. चला आता इथून पुढे आम्ही जाणार आहे नागठाण्याला. नागठाण्यामध्ये आम्ही गणपती बुकिंग केले. तुम्हाला मग तिथले गणपती वगैरे मूर्त्या दाखवतो. आणि आपल्या मूर्त्या बघायला थोडा वेळ लागेल. पूजन वगैरे केल्यानंतर तुम्हाला मुखदर्शन दाखवलं जाईल. तोपर्यंत फॉलो करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला, आणि आम्ही तुम्हाला आमच्या सातारचा नेचर पण दाखवतो. किती ग्रीन एरिया, ग्रीन वाईज एकदम, म्हणजे सगळं कसं एकदम हिरवगार आहे. पाकिस्तान पण फिकं पडेल आमच्या सातारासमोर. आणि कोकण पण, कोकण कोकण तर ब्रँडेड आहे, तसं आमचा सातारा पण कुणापेक्षा कमी नाही भावांनो. काय विषय हार्ड आहे आपला.
कपडा पण घेतलाय देवासाठी. चला तर मग बाप्पाला आणायला.
गाड्या दादा काच उघड की, अरे उघड की. हाय करा एकदा, फक्त हाय करा. हे राजेश, चला.
थोडंसं मध्ये डेकोरेशनची पण तयारी दाखवतो. चला बघा डेकोरेशन कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. एका दिवसामध्ये बाप्पाला पण आणायचं, डेकोरेशन करायचं. सगळं जुनं सामान काढून डेकोरेशन बोललो पहिलं करून घेऊया. डेकोरेशन कसं झालं कमेंटमध्ये नक्की सांगा. कसं चमकतंय का नाही चमचमे.
मुंबईला.
फटाफट उतर तिथं कोपऱ्यावर आणि हार सांगा आपल्याला फटाफट.
लय दुःख झालं.
चल बस जरा थोडं वेळ हळू चालू होतं ना.
हम्म.
शंकरा ते रेटव, शंकराच म्हणणार रेटव.
आता तर रिटर्नच असेल ना, ते नंतर कळलं तुला लगेच, त्यामुळे ते लगेच ते.
हा मग हे बघा, हे डोरोशे ड्रायव्हर हार्ड आहे आमचा. वीसच्या स्पीडनं गाडी चालवतो एकदम, म्हणजे काय सुसाट गाडी पळते आमच्या वीसच्या स्पीडनं.
भावना आपल्याला.
थांबू सगळ्यांना, त्यांना गणपती घेऊन निघू दे.
हा, Ganpati Bappa Morya.
ए मा
कधी चाललाय
हे बघायचं दोन चार दिवसात करू प्लॅन आपण.
मग? दादांची आहे की दादांची गाडी मध्ये पास झाली, एका गाडीमध्ये काम खतम होऊन जाईल.
पोरं लय निघणार.
दादाला वहिनीचा फोन आलाय, बघा वहिनी काय म्हणतात पुढे.
बघा परत घरी आल्यावर सांगितलं आम्हाला सांगायचं नाही, मग घरी नाही आला तर
हा बोल बोल, हा बोल, बोला. स्पीकर बघू ते ते आपण येताना येताना बघूया स्वामी ते राहिला तर.
दाखव.
आणि दुसरी गोष्ट अं, आपलं
वहिनींचं नाव काय सेव्ह केलं दाखव की. हे विषय हार्ड आहे, वहिनी दम देतात आमच्या दादाला, काय खरं नाही.
हॅलो, आणि काय काय आणायचं आहे? अं, दोन नारळ, दोन नारळ बस ना, एक वेणी.
गणपतीला वेणी घालणार.
ठीक आहे, चालेल, ओके.
काय सांगतो आज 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 त्याची चांगली झाली. आज त्याला बेडा आज त्याला काय दोन तीन फेऱ्यामध्ये काम झालं असतं.
आम्ही पोचलो तारळ्यामध्ये. तारळ्यामध्ये हारची ऑर्डर द्यायची होती आम्हाला.
बरं.
बघा समोर हार लावलेत, बोलले चला ऑर्डर देऊया. आमचे पुढारी बघा निघाले हारची ऑर्डर द्यायला. स्वामी येणार होते ना, त्याच्यामुळे बोलले हार मोठा पाहिजे आपल्याला घरात. मी पण उतरलो, बोललो बघूया सकाळचं तारळे कसा दिसतोय आपला, एकदम थंड थंड कसं आहे, गर्दी कमी, काय पावसानं सगळा चिखल केला होता. चला मग हारपाशी गेलो, आम्हाला हार बुक करायचे होते, हार बुक केला आणि पुढे निघालो आम्ही.
बस स्टँडची खूप खराब हालत आहे. खड्ड्यात बस स्टँड आहे का बस स्टँड मध्ये खड्डा काय समजत नाही. अरे बस स्टँड कसं आहे, तिकडे आरोग्य मंदिर आहे. हे बघा, हा आपला आहे तारळे बस स्टँड. काय सकाळच्या साडेनऊ वाजल्यात तरी बस स्टँडला बघा आजी आजोबा कसे आहेत, फुल गर्दी माहोल आहे. याला म्हणतात प्रेम. राजेश दादा उभे आहेत आपले, हार बुकिंग करायचं चाललंय.
मला पुढे काशीला जायचं
बाय टॉप मध्ये पुढारी आपला शोभला पाहिजे, विषय आहे काय. यू तारळे दर्शन आमचं. <laughs> भावांनो सकाळ सकाळची मॉर्निंग एवढं मस्त लागतं ना गावचं, एक नंबर. भाई गाव ते गाव असतं खरंच.
तिथं कुठे तिथं कुठे भेटेल ना कुठेतरी.
आता घ्यायचं की?
आताच ना तू उठून एवढ्या लांब चालत येणार आहेस?
हा आई शपथ.
काय ते
येणार आहेस मग चालत काय नाही.
काय ते रे, काय घ्यायचंय? तोंडावर रुमाल घेतलाय का बांधायला?
यांच्या यांची गांड म्हणून माती फिरवलं नाही का?
अरे तोंडावर बांधायला रुमाल घेतलाय का?
काय माहिती का एक मिनिटं. सगळं वजन पडलं आहे बांधून. कामाची सवय असेल त्याला काय प्रॉब्लेम नाही एवढा पडल्यानंतर. त्याला कामाची सवयच नाही
बैलांना तुम्ही तुमचे बैल गणपती बाप्पाला घेऊन बसाल तेव्हा सगळं करायला लागणार आहे त्यांना.
काय काय हा तुला घ्यायचं तुला सगळं
नाही, गाडी एका ठिकाणी लावू दादा आणि फिरू आपण.
हा ते पण ह्याला लाव गाडी.
हा स्टँडला.
गणपती बसत नाही का लोक बाईकवर नाही घेऊन जातात.
तारळी नदी पाली
आला आपला चालू. नाही नाही येताना घेणार सामान. तेव्हा हरवलं हार लय महाग आहे.
खंडोबाच्या नावानं सांग भल.
चांगलं. हा हा हा
आपलं गाव दिसतंय इथनं? अरे आपलं गाव दिसतं?
हा नाही, आपण डोंगरावर दादा,
अरे गाव दिसतं का म्हणलं, डोंगर दिसतो का आपला?
इकडून इकडून दिसतो रे कुठं तरी.
डोंगर नाही दिसत.
आईच्या गावात आपल्या नारळ घ्यायचा इथे ते पण नाही भेटलं. हा तिथे अरे का
हा ना हवेत.
आयफोन घेऊन या.
सांगा चला, काय राजेची बाबा काय अडचण आहे दादा?
जरा इथे येड्यासारखं.
राजेशची अडचण अशी अडचण आहे की ती सांगू शकत नाही सगळ्यांसमोर,
सांगू शकत नाही, सगळ्यांना सांगू शकत नाही, असे प्रॉब्लेम आहे.
बरं एक महत्वाची सूचना आहे, राजाचं लग्न आपलं पस्तीस डिसेंबरला आहे.
असे प्रॉब्लेम आहे. पस्तीस डिसेंबर कुठल्या वर्षी आहे ते, म्हणजे नक्की म्हणजे डेट कधी आहे?
ते
क्रिसमसला आहे की कधी आहे? म्हणजे
ती कोणत्या वर्षी येतच नाही.
म्हणजे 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 तुला असं म्हणायचं आहे की ते लग्न होणारच नाही?
ये म्हणा गोळा,
नाही नाही होणार होणार, भावाचं लग्न होणार ना. पस्तीस मधनं आपण दहा एक मायनस करू की. <laughs> भाव कटाळा कसे क्लिअर येते भाव दिसतो ना.
तुझं लग्न करून तुला काय फरक पडलाय का?
गुड गुड.
मग जरा बंद कर, बोलायचं आहे.
हम्म बोल की काय का ब्लॉग मध्ये टाकूया ना आपण, विषय ऐकायला का?
ए पैसे द्या चला, पाकिट नाही आणले मी, बरं झालं.
ते नारळ आणायला जायचंय पण बघा हे हे आमचं स्पॉन्सर माणूस आम्ही आणलाय एवढा गोळा करून.
कंजूस मारोडे,
I T कंपनीचा करोडोमध्ये पगार घेणारा पॅकेज असलेला माणूस आहे बघा, आणि नारळाचे पैसे द्यायला आम्हाला सांगतोय बारक्या पोरांच्या कुठनं.
driver आहे मी, ड्रायव्हर ड्रायव्हर आहे ड्रायव्हर.
राजेश हा
काय बोलायचं या विषयावर? बरोबर आहे, चुकीचं आहे.
या विषयाला काहीतरी केलं पाहिजे आपल्याला. एकटं एकटं चिंगम खातोय बघा, या असं माणूस आहे.
हम्म
असं काय
थूक चिंगम तो,
बुमर
थूक चिंगम, चरबी असते थूक.
का रे?
हे बरं जरा व्हिडिओ व्हिडिओ शांत.
आपल्यातच चरबे.
चला भावनो, टोपी पण बघा आपली कशी टॉप मध्ये येते येते बसत्या.
बरं लावतो, जाऊ दे.
चला फायनली आम्ही पोचलेलो आहे. टोपी पण कशा टॉपच्या आहेत का नाही. Ganpati Bappa Morya. <laughs>
हा वैसाच करते आपण.
नारळ पण घेतलेले आहेत आपल्याला कलाकारला द्यायला. काय म्हणतात रे त्याला? गणपती गणपती मूर्तिकारला द्यायला. चला
मोबाईल कुठे आहे?
गणपतीच्या मूर्ती एवढ्या टॉप मध्ये आहेत ना, तुम्हाला दाखवतो बघा सगळ्या. विषय एकदम टॉपचा. मूर्त्या पागल होशील पागल मूर्त्या बघून. नागठाण्यामध्ये कोणतं गाव रे? त्रिमूर्ती गाव काय गाव?
काय माहिती कुठं.
हा चला दाखवूया बघा.
अरे बापरे, मूर्ती मोठी.
ग्रीन एकदम, नेचर ग्रीन एकदम. इकडे काहीतरी त्रिमूर्ती रोपवाटिका करून आहे.
बसा मी
चला सगळे गणपती बाप्पा घेऊन जातात बघा,
तुम्ही या मूर्ती मूर्ती कुठे आपली?
दादा वगैरे.
ती मूर्ती घेऊन ये देवा यादी.
हा हा
मग कधी काढशील?
लगेच.
अजय कुठे गेला?
Thank you बाबा.
अजय आहे.
गणपती याला गर्दी किती बघा.
दादा खाली थांब की
कशा आहेत मूर्त्या बघा, सगळ्या ऑर्डरच्या होत्या मूर्त्या. एक नंबर कलाकार आहे. मूर्त्या एवढ्या सुबक आणि देखण्या होत्या ना, बघता क्षणी प्रेमात पडेल अशा मूर्त्या होत्या. आम्ही काय डायरेक्ट फोटोवरनं बुकिंग केल्या होत्या, पण मूर्त्या बघितल्या पागल झालो होतो आम्ही. भारी यांचं काम, भारी यांची डिलिव्हरी पण मस्त आहे. चला मग गणपती बाप्पा आम्ही एक गाडीत ठेवले आणि निघालो गावच्या दिशेला. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. चला पुढचा ब्लॉग बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
चला की मी आलो की तुम्ही.